नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माणूस सोडून जे इतर प्राणी आहेत त्यांना तक्रार करता येत नाही. फार तर ते प्रतिकार करतात किंवा पळून जातात. माणूस असा आहे, त्याला प्रतिकार करता येतो, पळून जाता येतं आणि तक्रारही नोंदवता येते. देवाने माणसाला पूर्णत्वाकडे जाण्याचं इतकं सगळं काही दिलं आहे, तरी माणसाची जन्मापासून तक्रार सुरू होते. मुलाला कळायला लागेपर्यंत आईच त्याच्या तक्रारी न सांगता समजून घेते. त्याला काय हवं काय नको तिचं लक्ष असतं. पण समजायला लागलं की मुलांच्या तक्रारी सुरू होतात. खेळताना भांडण झालं म्हणून, खेळायला घेत नाही म्हणून, मला बॅटिंग करायला देत नाही म्हणून, आई धाकट्या भावाचे लाड करते माझे नाही, काही विचारू नका. असंख्य तक्रारी असतात. लहानच असतात ना ती. पण मोठी झाल्यावर माणसांच्या तक्रारी काही कमी असतात. काही मिळालं तरी म्हणणार हे मिळालं ते नाही, खरं तर मला असं नको होतं, तसं हवं होतं, त्याला जमलं मला नाही जमलं, मी खूप अभ्यास केला पण मला मार्क मिळाले नाही. हे जर चालूच असतं. पण सतत दुसऱ्याची तुलना करून आपल्याला काय कमी आहे आणि त्याला काय जास्त आहे हे चालूच असतं. इथपर्यंतच्या तक्रारी समजा रडगाणं म्हणून म्हणता येईल. पण काही तक्रारी करताच येत नाही. म्हणजे नोकराला मालकाविषयी तक्रार, लहानांना मोठ्याविषयी तक्रार, दुबळ्यांना दांडग्याविषयी तक्रार. त्यांना निमूट सहन करावं लागतं. प्रतिकार करता येत नाही म्हणजे म्हणणं मांडता येत नाही, पळून जाता येत नाही म्हणजे काम सोडून जाता येत नाही. धनदांडग्यांनी दुबळ्यांवर अन्याय केला तर तो कोणाकडे तक्रार करणार? तशी जागाच राहत नाही. त्यांचा तारणहार कोणी नसतो. बड्या बापाच्या बेट्याने कसलाही गुन्हा केला तरी त्याला वाचवायला वकिलांची फौज उभी राहील, पण गरिबाच्या जखमेवर मलमपट्टी करायला एकही येणार नाही. चालायचंच. हीच तर विषमता आहे. समानता असती तर तक्रारी करावं लागलीच नसती. तरी मनात खदखद राहते, याला कोणीतरी सवाई भेटेल, कोणीतरी अद्दल घडवेल. तरी दुबळ्यांना कधी न्याय मिळत नाही.
तो फक्त न्याय मिळेल याची वाट बघत राहतो. हुकुमशाहीत आणि राजाच्या राजवटीत कित्येक राजे जुलमी निघाले. जनतेचा छळ झाला. पण एक म्हण आहे, पावसाने झोडपलं, नवऱ्याने मारलं आणि राजाने अत्याचार केला तर तक्रार कुणाकडे करायची? म्हणजे त्याच्याबद्दल तक्रार करायचीच नाही. कोणताही काळ असो, माणसाच्या तक्रारी असतातच. आमच्या काळी अशा नव्हत्या तक्रारी असं म्हणणारी मानव जात सापडणार नाही. म्हणजे तक्रारी त्यांनी कधीच केल्या नाहीत. सगळं निमूट सहन केलं. सहन केलं म्हणजे तक्रार होतीच ना, केली नाही एवढंच. सासूबद्दल सुनेच्या आणि सुनेबद्दल सासूच्या तक्रारी कालही होत्या, आजही आहेत. शिवाय शरीराच्या तक्रारी वेगळ्या. तरुणपण तसं बरं जातं. थोडाफार आजार आला तरी फारशा तक्रारी उद्भवत नाहीत. वय व्हायला लागलं की एक एक अवयव तक्रार करायला लागतात. बरं, अवयव तरी एक दोन आहेत का? म्हातारपणी पडलं की अचानक आजार येतो, काहीतरी मोडतोड होते, तक्रार घेऊन डॉक्टरकडे जावं लागतं. यापुढे मात्र इतर तक्रारी मागे पडतात आणि शारीरिक तक्रारी सुरू होतात. आयुष्याच्या शेवटापर्यंत काही ना काही चालू असतं. त्यातच म्हातारपण आल्यावर मुलं विचारत नाहीशी होतात. जीवन जगणंच कठीण होतं. आता तक्रार कुणाकडे करायची? नोकरीमध्ये बासपुढे काही चाललं नाही, लग्न झाल्यावर बायकोपुढे काही चाललं नाही, मुलं मोठी झाल्यावर मुलांपुढे काही चाललं नाही. आता शरीर थकलं, काम करेन असं झालं, शरीरापुढे काही चालत नाही. देवा, आता तूच या तक्रारीचं निवारण कर. मी काय वाईट केलं म्हणून माझ्या मागे हे भोग लागले? ही तक्रार असतेच. किती गोष्टी आयुष्यात राहून गेल्या, परिस्थितीमुळे काही करता आलं नाही, सगळं जीवनच व्यर्थ गेलं. आयुष्यात दुसऱ्यासाठी खूप केलं, माझं करायला कुणी नाही. ही तक्रार मनात ठेवूनच माणसाचा शेवट होतो. म्हणजे शेवटी ही तक्रार असतेच, अपवाद वगळता.